ठाण्यातील गोखले रोड येथील झाडांच्या निर्घृण कत्तल. ठाणे शहरातील गोखले रोड येथील ट्रॅफिक चौकीसमोर अमृता हॉटेलजवळ दुकानांच्या फुटपाथलगत रस्त्याच्या कडेला दिसत असलेले हे झाड हिरवेगार होते. आज पाहिले असता हे झाड पूर्णपणे निष्क्रिय झाले आहे. सदरचे हे झाड काल आपण पाहिले असता पूर्णपणे हिरवेगार होते, परंतु हे झाड आज सुकलेल्या मृत अवस्थेत दिसून येत आहे. रात्रीच्या सुमारास एका अज्ञात व्यक्तीने ह्या झाडाच्या खोडाला होल पाडून इंजेक्शन देऊन या झाडात ॲसिड टाकून ते झाड मृत पाडले आहे. या प्रकाराची माहिती येथील स्थानिक जागृत नागरिक यांना मिळाली असता ते घटनास्थळी पोहोचले आणि पाहणी करून त्यांनी Janadesh Tv News च्या टीमशी संपर्क साधला व घडलेला सर्व प्रकार सांगितला. Janadesh Tv News च्या टीमने लगेच घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली असता हे झाड निष्क्रिय झाल्याचे दिसून आले. त्याबाबत येथील स्थानिक जागृत नागरिकांशी संवाद साधला असता ते म्हणाले,
तुमचं काय म्हणणं आहे?
मी मधुकर गीते या विभागातील नागरिक असून दोन तीन दिवसापूर्वी हा जो झाड हा हिरवा असा सणसणीत दिसत होता, ताजा तवान, पण काही काही अज्ञात माणसांनी इथे इंजेक्शन मारलेले आहे. त्यामुळे झाडा झाड पूर्णतः मेलेल्या अवस्थेत आम्हाला दिसतोय. कॉर्पोरेशन किंवा इथल्या इथल्या वन विभाग प्राधिकरण खात्याने ह्या ह्या विषयाची दखल घेऊन ह्या झाडा ह्याच्यामागे जो पण अज्ञात इसम आहे की ज्याने ह्या झाडाला इंजेक्शन मारले आहे त्याचा शोध घ्यावा, जेणेकरून ह्या विभागामध्ये अनेक दुकानासमोर समोर समोर झाडे आहेत की उद्या त्याचा ह्या लोकांनी नायनाट करू नये अशी आमची इच्छा आहे.
दोन दिवसापूर्वी हा झाड खूप हिरवगार होतं आणि आता ही अवस्था झालेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हा झाड जो पूर्वीसारखा होता की जो आपल्याला वटवृक्ष ही जी झाडं असतात जे आपल्याला जी सावली देतात ते आम्हाला मिळावे आणि ज्या ज्याने कोणी इंजेक्शन मारलं असेल, ज्याने कोणी काय ह्या झाडाच्या वाईट दृष्टीने आप आपली नजर टाकून नजर टाकून ह्याचा नायनाट करण्याचा जो प्रयत्न केला असेल, आम्ही कॉर्पोरेशनला हीच विनंती करतो. मी हा नागरिक नागरिक या विश्वासाने सांगतो की कॉर्पोरेशन याच्यावरती नक्कीच मार्ग काढेल आणि आमच्या हा हा झा इथे परत कॉर्पोरेशनने दुसरा झाड लाव लावावं की जेणेकरून इथे इथल्या नागरिकांना त्याची सावली मिळेल ही आमची इच्छा.
तुमचा जो दावा आहे की हा झाड हिरवागार होता दोन दिवसापूर्वी, तर त्याबाबत तुमच्याकडे काय हे आहेत का?
हा झाड हिरवा गाडी हा अनेक वर्षापासूनचा झाड आहे आणि हा हा पहा हा मी तुम्हाला आता मोबाईल मला दाखवतोय की दोन दिवसापूर्वी हा नक्कीच हिरवागार होता.
हा जो प- लाल लाल झालेली पाणी हे दोन दिवसानंतर झालेले आहे. आमच्याकडे सी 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 कॅमेऱ्याचं फुटेजसुद्धा आहे की ज्याने परवाच्या रात्री एक वाजून पाच मिनिटांनी आम्हाला फुटेजमध्ये दिसले, एक वाजून पाच मिनिटांनी ज्या कोणी अज्ञात इसमाने इंजेक्शन मारताना त्या कॅमेऱ्यामध्ये दिसत, त्याचा त्यांनी शोध घ्यावा.
ह्या घटनेबाबत Janadesh T V न्यूजच्या टीमने ठाणे महानगरपालिका वृक्ष प्राधिकरण अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. अधिकारीही घटनास्थळी त्वरित पोहोचले. त्यांनीही पाहणी केली असता झाडाच्या खोडात होल पाडून इंजेक्शनद्वारे ॲसिड झाडात गेले असल्याचे सांगितले. याबाबतची तक्रार घेऊन संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क साधून पुढील कारवाई करण्याचे सांगितले. हे झाड अशा प्रकारे निष्क्रिय करण्यात कोणाचा हेतू आहे हे अद्यापही समजले नाही. परंतु प्रथमदर्शनी येथील झाडालगतचे दुकानदार आणि जाहिरात होर्डिंग यांचे असल्याचे येथील स्थानिक नागरिक बोलत आहेत. Bureau report, Janadesh.